नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आजचे कापूस बाजार भाव घेऊन आलो आहे. तरी आपण आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला भेटेल. चला मग आजचे कापूस बाजार भाव काय आहेत ती पाहूया. उमरेडमध्ये कापसाची आवक सातशे एकोणपन्नास क्विंटल झाली असून कमीत कमी दर सहा हजार तीनशे व जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे व सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे. तसेच अकोल्यामध्ये कापसाची आवक एकशे सोळा क्विंटल झाली असून कमीत कमी दर सहा हजार आठशे व जास्तीत जास्त दर सात हजार व सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे इतका मिळाला. देऊळगाव राजामध्ये कापसाची आवक चार हजार पाचशे चौतीस क्विंटल झाली असून कमीत कमी दर सहा हजार तीनशे व जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे सत्तर तसेच सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास. तसेच सिंदी सेलूमध्ये कापसाची आवक दोन हजार नव्वद क्विंटल झाली असून कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास व जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पंच्याण्णव तसेच सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास इतका मिळाला. असेच बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.